नमस्कार, GCitizen news Gangakhed. Doctor Babasaheb Ambedkar चौकात आमदार रत्नाकररावजी गुट्टे यांचा जाहीर सत्कार. GCitizen news गंगाखेडकडून गंगाधर कांबळे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवून दुसऱ्यांदा विजयी झाल्याबद्दल स्थानिक आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे यांचा आज गंगाखेड शहरातील पोलीस स्टेशनसमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. या सत्काराच्या प्रसंगी कार्यक्रमाचे औचित्य साधून व्यापारी असोसिएशनच्या वतीने पदाधिकाऱ्यांचा ही सन्मान यावेळेस करण्यात येणार आहे. माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे गंगाखेड विधानसभेचे तब्बल दुसऱ्या वेळेस प्रतिनिधित्व करत आहेत. पहिल्या टर्ममध्ये त्यांनी आपल्या कामाचे विकासभिमुखता छबी सर्वांसमोर निर्माण केली असल्यामुळे ग्रामीण व शहरी भागात त्यांच्या विकास कामाला प्राधान्य देताना अनेकांनी पायाभूत सुविधा उभ्या केल्या आहेत. तसेच गेल्या पाच वर्षापासून व तसेच वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले अनेक प्रकारच्या प्रश्न आणि समस्या सोडविण्यात डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना यश आले आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक त्यांना विकासभिमुख राहिली आणि मतदारांनी सुद्धा त्यांना घवघवून पाठिंबा दिला. त्यामुळे माननीय रत्नाकररावजी गुट्टे यांचा सत्कार गंगाखेडमधील रासप आणि माननीय रत्नाकररावजी गुट्टे काका मित्रमंडळ यांच्याकडून करण्यात येणार आहे. गेलेल्या निवडणुकीच्या निकालानंतर डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे हे काही दिवस मुंबईच्या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशनातही त्यांनी आपली हजेरी लावली होती. त्यामुळे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना त्यांचा नागरी सत्कार करण्यात आलाच नव्हता. परंतु अधिवेशनाचा कालावधी संपुष्टात आल्याने माननीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे परत मतदारसंघात परतले आहेत. परिणामी या परतीचा आणि त्यांचा नागरी सत्कार करण्याच्या उद्देशाने गंगाखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हॉनरेबल सन्माननीय गंगाखेड विधानसभेचे आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे यांचा भव्य नागरी सत्कारच्या सोहळ्याचे मोठ्या आनंदाचे आणि उत्साहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान गंगाखेड विधानसभा मतदारसंघात विकासाची घोडेदौड, विकासभूम कार्यक्रम राबवून कायम राखून विकासाला प्राधान्य देणारे माननीय रत्नाकररावजी गुट्टे हे विकासास प्राधान्य देणारे नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांचा भव्य नागरी सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी हा सत्कार सोहळ्याचे आयोजन केले असल्याचे बोलले जात आहे. तरी राष्ट्रीय समाज पक्ष व डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे काका मित्रमंडळाचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह अनेक असे गंगाखेडातील तमाम नागरिक, महिला, युवक, युवती, पत्रकार बांधव, व्यापारी व्यापारी व व्यापाऱ्यासह इतरही पत्रकार बांधवांनी उपस्थित राहण्या राहावे असे आवाहन आयोजकांनी तसेच रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळ, त्याचबरोबर व्यापारी वर्गाकडून आणि सत्यपाल साळवे, सुमित कामत, अन्सारी सर, सिद्दीकी साहेब अशा अनेक सर्वासह सर्वच कार्यकर्त्यांनी केले असून सन्माननीय रत्नाकररावजी गुट्टे काका यांचा आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान साडेदहाच्या नंतर सत्काराचे मोठे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले असून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सन्माननीय रत्नाकर गुट्टे काका यांचा सत्कार समारंभ मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने पार पाडावा. जय हिंद. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमच्या चॅनलला सपोर्ट करा, आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.